आईचा फोन. आज तुम्हाला सांगणार आहे एक अशी गोष्ट जी ऐकताना साधी वाटेल, पण मनात खोलवर ठसे उमटवून जाईल. मी एका शहरात राहतो. धावपळ, कामाचा ताण, लोकांचे शेड्यूल्स, ट्रॅफिक, सगळं काही झपाट्यानं चाललेलं. अशाच गोंधळात एक दिवस मी ऑफिसमधून थोडं उशिरा निघालो. मोबाईलवर बघतो तर आईचा मिस्ड कॉल 3 वेळा. उद्या फोन करतो असं मनात म्हणत मी बाईकवर बसलो. पण उद्या सकाळी ऑफिसची मीटिंग, मग रिपोर्ट, मग मीटिंगनंतर पुन्हा काम. आणि त्या उद्याच्या फोन पुन्हा एक दिवस पुढे गेला. आई गावात राहते. छोटंसं घर, 2 खोल्या आणि अंगणात झाड. ती दररोज सकाळी फोन करते, बाळा खाल्लंस का? मी म्हणतो, हो आई, ऑफिसला निघालो. ती हसते, बघ हं, वेळेवर जेव, चहा जास्त घेऊ नकोस, असं तिचं रोजचं बोलणं होतं. पण त्या दिवशी तिने फोन केला आणि मी उचलला नाही. 2 दिवस गेले. मी पुन्हा कामात बुडालो. मग एक दिवस माझा फोन वाजला, पण यावेळी आई नव्हती. आवाज होता, मी तुमच्या गावातून बोलतोय, आईला थोडं बरं नाही वाटतं. माझ्या हृदयाचा ठोका थांबला. गावाकडे निघालो. रस्त्यावर डोळ्यासमोर सगळं फिरत होतं. तिचं हसणं, तिचं विचारणं, तिचं खाल्लंस का म्हणणं. गावात पोहोचलो आणि पाहतो तर आई अंगणात झोपलेली. आजूबाजूला शेजारी, शांत वातावरण आणि तिच्या हातात मोबाईल. ती मला बघत होती, पण शब्द नव्हते. मी जवळ गेलो. डोळ्यात पाणी आलं. तिच्या शेजारी ठेवलेला मोबाईल उघडला. शेवटचा डायल नंबर माझाच. ती मला फोन करायची होती आणि मी व्यस्त होतो. डॉक्टर म्हणाले, काही दिवसांपासून ताण होता, पण ती रोज कोणाची वाट पाहायची, बहुधा आपल्या मुलाच्या फोनची. ते शब्द कानात घुमत राहिले. त्या रात्री मी तिच्या खोलीत बसलो. भिंतीवर तिचा फोटो, देवघरात ठेवलेला दिवा आणि तिचा तो फोन जणू अजूनही वाजणार होता. मी मोबाईल हातात घेतला आणि कानाशी ठेवला. मला तिचा आवाज ऐकू आला.
जणू बाळा खाल्लंस का? मी फक्त हो असं म्हणालो, पण यावेळी डोळ्यातून ओघळ थांबत नव्हते. त्या दिवसानंतर मी ठरवलं, दररोज कितीही काम असलं, मी आईला फोन करणारच. कारण आईचा फोन हा फक्त संवाद नसतो, तो तिच्या आयुष्याचा हार्टबीट असतो. ही गोष्ट सांगताना माझ्या मनात एकच विचार आला, आई कधीच रुसत नाही, पण तिची शांतता ही सर्वात मोठी शिक्षा असते. आपण सगळे व्यस्त असतो, पण लक्षात ठेवा, वेळ कोणासाठी थांबत नाही आणि आई पुन्हा फोन करेल याची हमी नसते. तुमचं यावर काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.